हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक 20 सप्टेंबर 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची चतुर्दशी तिथी आहे. रात्री 12 वाजून 17 मिनिटानंतर अमावस्या तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो मघा नक्षत्र आहे. सकाळी 8 वाजून 6 मिनिटानंतर पूर्वा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो साध्य योग आहे. रात्री 8 वाजून 7 मिनिटानंतर शुभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी 11 वाजून 54 मिनिटानंतर शकुनीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 12 वाजून 17 मिनिटानंतर चतुष्पात करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर या तिन्ही राशींना हा साडेसातीचा शनी कसा जाणार आहे, शुभ का अशुभ, हे आपल्याला आपल्या जवळचा ज्योतिषी सांगू शकतो. मित्रांनो, जर अशुभ असेल तरच आपण त्याची धार्मिक सेवा करावी, शुभ असेल तर काही हरकत नाही. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 28 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 36 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये सध्या बुध 3 सप्टेंबर पासून अस्तंगत झालेले, तो 30 सप्टेंबर पर्यंत अस्तंगत असणार आहे. वक्री ग्रहामध्ये शनी वक्री झालेला आहे. 13 जुलै पासून ते 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत वक्रीच असणार आहे. हे दोन्ही ग्रह आपल्याला कसे फळ देतील हे आपल्याला जवळचा ज्योतिषीच सांगू शकतो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरो.
शिव शिव शंभो राज्ञाय प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभादी षष्ठी संवत्सराणामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायनी शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्ष मंदवासरे मघा नक्षत्रे साध्य योग्य विष्टी करणे चतुर्दशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप मोपात दुरितक्षय द्वारसी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरून संकल्पाचे पाणी समोरच्या तांब्यात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8 वाजून 6 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, सध्या 8 सप्टेंबर पासून ते 22 सप्टेंबर पर्यंत महालय पर्व सुरू असल्याने कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त इमर्जन्सीसाठी आहेत. परदेशात जाणारे व परलोकात जाणारे या लोकांच्या इच्छापूर्तीसाठी आहेत. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही आहे मित्रांनो. दिनविशेषमध्ये चतुर्दशी श्राद्ध कर्म, जर आपले आई किंवा वडील या तिथीवर चतुर्दशी तिथीवर परलोकात निघून गेले असतील आपल्याला सोडून, तर कृपा करून आपण त्यांच्या नावाने पिंडदान युक्त असे श्राद्धक्रम करायचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, शस्त्राने ज्यांचा मृत्यू झाला आहे, आपल्या वडिलांचा जर शस्त्राने मृत्यू झाला असेल तरच शस्त्र म्हणा किंवा अकाली मृत्यू किंवा अचानक मृत्यू झाला असेल, जसे अग्नीमध्ये जळून वा आत्महत्या करून वा पाण्यात बुडून, तर अशा प्रकारे जे काही अकाली मृत्यू आहे यांचे श्राद्धक्रम त्या तिथीवर न करता आजच्या या चतुर्दशी तिथीवर करायचे असे आपल्या धर्मशास्त्र सांगितलेले मित्रांनो. याला शस्त्रादिहात पितृश्राद्ध असे म्हटले आहे.
तर या तिथीवर आपण हे विशेष श्राद्ध कर्म आज पार पाडायचे आहे मित्रांनो. जर आपले वडील अकाली मृत्यू त्यांचा झाला असेल तर. सकाळी 11:54 पर्यंत भद्रायोग आहे. हा भद्रायोगाचा स्वामी राहू असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार, त्यामुळे आपण आपली रेग्युलर कामे याच वेळेपर्यंत करावी. त्यानंतर आपण विशेष कामे किंवा महत्वाची करू शकता, पण या वेळेच्या आत जर केलेली कामे आपली बिघडू शकतात, त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त शक्यता कमी आहे होण्याची. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काय होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे आहे रेग्युलर तेच आपण करू शकता मित्रांनो. राहू काळ सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो परत आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे या दीड तासाच्या काळात तरी आपण आपली महत्वाची कामे, विशेष कामे करू नका, जे रेग्युलर आहे तीच करा. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवतोय. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.